नमस्कार आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी ठाकरेगट राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या महाविकास आघाडीबद्दल काँग्रेसचे नेते आणि प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी मोठं वक्तव्य केलं असून यावेळी नाना पटोले काय बोललेत पाहूया मूळ प्रश्न असा की जवळपास आमचं आता सीट बाटपाच जोपास ठरलेला आणि या अंदाजमध्ये अमरावती जवळपास काँग्रेसकडे येईल अशा पद्धतीचे आज आपल्याला सांगता येईल आज आमची इथं जी, जी मिटिंग आहे ते आमचे प्रभारी रमेश चन्निथाला जी मधल्या काळात आपण जे तीन महिन्याच्या पहिले जो आढावा घेतला होता मग तो आढावा घेण्यासाठी इथं आलेलं आणि निवडणुकीच्या तयारीला काँग्रेस पार्टी लागलेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये विशेष करून विदर्भात काँग्रेसला मोठ्या प्रमाणात यश प्राप्त होते महाविकास आघाडीला यश प्राप्त होत्या भाजपनी जो आता सर्वे केला त्याच्या जो मध्ये चाळीस जागा या महाविकास आघाडीला दाखवल्या जाती आहे त्याची चिंता भाजपला लागलेली आहे स्वाभाविक आहे आताच देशाचे प्रधानमंत्री महाराष्ट्रात येऊन गेले नाशिक पुन्हा आता ते येऊनच राहिले म्हणजे महाराष्ट्रामध्ये भाजप घाबरलेली आहे भाजपचे नेते जे महाराष्ट्रातले ते निष्फळ ठरलेले आहेत म्हणून प्रधानमंत्री मोद्यांना प्रचारक म्हणून इथे यावं लागते आहे असं चित्र आपण पाहतो वंचित बहुजन आघाडीची वीस तारखेला इथे जाहीर सभा आहे आणि आम्हाला अशी माहिती मिळते की त्या दिवशी अमरावती लोकसभेचा वंचितचा उमेदवार ठरणार आहे चर्चा आमच्याकडे नाही आहे ते विशेष करून पवार साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब चर्चा करतात आहेत त्यामुळे तिकडे काय चाललेलं आहे त्याच्याबद्दलची आमच्याकडे माहिती म्हटलं की त्यांना राहुल गांधी यांनी जोड यात्रा तर मित्रांनो याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेलायकॉन नक्की दाबा